नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी hulgyachi husal बनवणार आहे. तर त्यासाठी इथे हे हुलगे घेतलेले आहेत मोड आलेले. आता ते स्वच्छ दोन पाण्यात धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरला सात शिट्ट्या याच्या घ्यायच्या आहेत. यामध्ये एक मी एक चमचा मीठ टाकायचे आहे, म्हणजे हुलगे हे आळणी लागत नाहीत. वाटणासाठी इथे थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घ्यायचा आहे आणि मीठ घ्यायचं आहे. याचं पाणी टाकून वाटण करून घ्यायचं आहे आणि कांदा कोथिंबीर हा फोडणीत टाकायचा आहे. हे पहा, इथे हा कुकर थंड झालेला आहे आणि छान अशी ही hulgyachi husal शिजवून तयार झालेली आहे. आता हे वाटण इथे यामध्ये मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. दोन पळ्या इथे मी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे. गॅस बारीक करायचा आहे. नंतर एक कांदा हा कापून घेतलेला आहे, तो फोडणीला घालायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी इथे दोन चमचे हे लाल तिखट घालणार आहे. या उसळीला हळद घालायची काही गरज नसते. आता हे परतून झाल्यानंतर हे उसळ यामध्ये टाकायची आहे थोडी सुरुवातीला आणि त्यानंतर ही कोथिंबीर घालायची आहे. आता सर्व उसळ ही यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला वाटण करताना त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही आहे. मिक्सर आणि कुकर हे थोडंसं धुवून घ्यायचं आहे आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. व आवडीनुसार तुम्हाला जेवढी घट्ट पातळ भाजी किंवा उसळ हवी तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता. थंड पाणी जरी घातलं तरी चालतं. आता छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि पाच मिनिट ही भाजी उकळून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी उकळी याला आलेली आहे आणि इथे ही hulgyachi husal आता तयार झालेली आहे. गॅस हा मी बंद करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि hulgyachi husal अवश्य करा, खूप सोपी आहे आणि भाकरीबरोबर खूप छान लागते. एकदा नक्की करून पहा.